आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
Belagavi वालों, तैयार हो जाइए. गणेश उत्सव के खास मौके पर यश कम्युनिकेशन बेलगावी का सबसे बड़ा शॉपिंग उत्सव हो रहा है मिलेनियम गार्डन्स में, तिलकवाड़ी, बेलगावी में. 15 से 19 अगस्त तक पूरे 5 दिन 80 से ज्यादा स्टॉल्स, ढेरों ऑफर्स और bumper discount. Fashion, home decor, jewellery, food, सब कुछ एक ही जगह. तो अपने परिवार के साथ आइए और शॉपिंग का धमाल सिर्फ शॉपिंग
मतचोरीच्या प्रत्युत्तरासाठी भाजपकडून सोनिया गांधींवर शरसंधान. गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा आणि काही राज्यातील विधानसभा निवडणुकांमध्ये मतचोरी झाल्याचे सांगत लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले आहेत. त्याचप्रमाणे भाजपलाही लक्ष्य बनविले आहे. आता भाजपने काँग्रेसवर थेट हल्ला चढवला आहे. भाजपने आरोप केला आहे की काँग्रेसच्या माजी अध्यक्षा सोनिया गांधी यांचे नाव 45 वर्षापूर्वी भारतीय नागरिक होण्यापूर्वीच बेकायदेशीरपणे मतदार यादीत समाविष्ट करण्यात आले होते. या मुद्द्यावर भाजप IT सेलचे प्रमुख अमित मालवीय यांनी ट्विट केले आहे. तर दुसरीकडे खासदार अनुराग ठाकूर यांनी एक पत्रकार परिषद घेऊन या संदर्भातील आरोप केले आहेत. त्यांनी तेजस्वी यादव आणि ममता बॅनर्जी यांनी केलेल्या आरोपांनाही उत्तर दिले आहे. सप्टेंबरमध्ये मोदी ट्रम्प भेट होणार, टॅरिफवर तोडगा शक्य. अमेरिका आणि भारत यांच्यातील ट्रेड डीलवर अद्याप शिक्कामोर्तब झालेले नाही. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर 50% टॅरिफ लादला असून दोन टप्प्यात यांची अंमलबजावणी होणार आहे. या टॅरिफ तणावादरम्यान आता पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा अमेरिकेच्या दौऱ्यावर जाणार आहेत. राजकीय आणि राजनैतिक दृष्टिकोनातून ही एक मोठी बैठक असणार असून पुढील महिन्यात पंतप्रधान मोदी न्यूयॉर्क शहरात होणाऱ्या संयुक्त राष्ट्रांच्या महासभेला बैठकीत उपस्थित राहू शकतात. या काळात अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनाही भेटण्याची शक्यता आहे. या बैठकीत व्यापार आणि शुल्काशी संबंधित महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होण्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. पुरीच्या जगन्नाथ मंदिराला दहशतवाद्यांची धमकी. पुरी येथील श्री जगन्नाथ मंदिरावर दहशतवादी हल्ल्याची धमकी मिळाल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार ही धमकी ओडिया भाषेत मा बुधी ठाकूरांनी मंदिराच्या भिंतीवर लिहिण्यात आली होती. या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन पोलिसांनी तपास सुरू केला आहे. सुरक्षा यंत्रणा सतर्क असून परिसरातील CCTV फुटेजची तपासणी सुरू आहे. एका भिंतीवर लिहिलेल्या धमकीमध्ये म्हटलं होतं, दहशतवादी श्रीमंदिर उद्ध्वस्त करून टाकतील, मला कॉल करा नाहीतर सर्व काही उद्ध्वस्त होईल. पुरीतील एका स्थानिक रहिवाशाने सांगितलं की मंदिराच्या भिंतीवर अनेक फोन नंबर लिहिलेले आहेत, तसेच पंतप्रधान मोदी, दिल्ली यासारखे शब्दही लिहिलेले आहेत. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. पुरीचे पोलीस अधीक्षक विनय मिश्रा यांनी सांगितलं की या प्रकरणाची आम्ही गंभीर दखल घेतली असून आम्हाला काही प्राथमिक मिळालेली माहितीनुसार या प्रकारच्या धमक्या देणाऱ्यांना अटक करण्यासाठी पोलीस पथके तयार करण्यात आली आहेत, असेही मिश्रा यांनी सांगितले. तालुक्यातील रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी बांधकाम विभागाला निवेदन सादर. बेळगाव तालुक्यातील अनेक रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. बेळगाव वेंगुर्ला रस्त्यासह अन्य रस्त्यांची येत्या 23 ऑगस्टपर्यंत तातडीने दुरुस्ती करावी, अन्यथा रास्ता रोको आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा बेळगाव तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीने सार्वजनिक बांधकाम खात्याच्या मुख्य कार्यकारी अभियंत्यांना दिला आहे. तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीने अध्यक्ष माजी आमदार मनोहर किणेकर व युवा नेते RM Chougule यांच्या नेतृत्वाखाली आज सकाळी या मागणीचे निवेदन सार्वजनिक बांधकाम खात्याला सादर केले. बांधकाम खात्याचे कार्यकारी अभियंता NS Sobrad यांना हे निवेदन सादर करण्यात आले. यावेळी अभियंता सोबरद यांनी निवेदनाचा स्वीकार करून गणेशोत्सवापूर्वी लवकरात लवकर रस्त्यांची दुरुस्ती करण्यात येईल, असे आश्वासन दिले आहे. संध्या किरण सेवा केंद्राचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. येथील बेळगाव जिल्हा ज्येष्ठ नागरिक सोसायटीच्या संध्या किरण सेवा केंद्रामार्फत नुकताच ज्ञान व मनोरंजनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. सोमवार पेठ टिळकवाडी येथील डॉक्टर नीता देशपांडे डायबेटिक सेंटरच्या सभागृहात हा कार्यक्रम झाला. सोसायटीचे अध्यक्ष विश्वास धुराजी अध्यक्षस्थानी होते. प्रथम धुराजी यांनी प्रार्थना सादर केली. त्यानंतर सोसायटीचे सदस्य प्रकाश कुडतरकर यांनी ज्येष्ठ सदस्यांना वाढदिवसानिमित्त पुष्प देऊन शुभेच्छा दिल्या. सचिव सुरेंद्र देसाई यांनी प्रास्ताविक केले. सदाशिव कुलकर्णी यांनी मनोगत व्यक्त केले. आबासाहेब देसाई यांनी सोहम कोहम या विषयावर मार्गदर्शन केले. त्यानंतर मनोरंजनपर कार्यक्रम सादर करण्यात आला. याला उत्तम प्रतिसाद मिळाला.
बिजगर्णी ग्रामपंचायतीतर्फे स्मशानभूमीत स्वच्छता. बेळगाव तालुक्यातील बिजगर्णी येथील स्मशानभूमीत झाडे झुडपे वाढली होती. त्यामुळे सातत्याने स्वच्छतेची मागणी करण्यात येत होती. याची दखल घेत गावातील विविध युवक मंडळे आणि ग्रामपंचायतीच्या वतीने स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली. शेडवरील पत्रे, पथदीपांची सुविधा पंचायतीच्या वतीने करण्यात आली. स्मशानभूमीत मोठ्या प्रमाणात झुडपे वाढल्याने कचरा साचला होता. प्लॅस्टिकच्या पिशव्या देखील साचल्या होत्या. त्यामुळे स्मशानभूमीत अंत्यसंस्कारासाठी गेलेल्या नागरिकातून नाराजी व्यक्त होत होती. याची दखल घेऊन तिरंगा युवक संघ, ब्रह्मलिंग युवक संघ, गणेश कलमेश्वर युवक मंडळ आदी युवक मंडळांकडून स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. धर्मस्थळची बदनामी करणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी. धर्मस्थळसाठी आम्ही आमचा जीवही अर्पण करण्यास तयार आहोत. धर्मस्थळ आणि धर्माधिकाऱ्यांची बदनामी करणाऱ्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी करत धर्मस्थळच्या हजारो भक्तांनी भव्य आंदोलन केले. बेळगावात हजारोंच्या संख्येने जमलेल्या धर्मस्थळच्या भक्तांनी धर्मस्थळ आणि धर्माधिकाऱ्यांच्या बदलीबद्दल तीव्र निषेध केला. धर्माधिकाऱ्यांची प्रतिमा मलिन करणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी करत भव्य निषेध रॅली काढली. या रॅलीने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सरकारला निवेदन सादर केले. यावेळी मुक्तिमठाचे श्री शिवसिद्ध स्वामीजी, सोमेश्वर शिवाचार्य स्वामीजी यांनी आपले विचार मांडले. बृहन महाराष्ट्र मंडळाच्या शतक सोहळ्यासाठी केंद्राकडून मदतीचे आश्वासन. बृहन महाराष्ट्र मंडळाचा शतक गौरवोत्सव सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर मंडळाचे अध्यक्ष मिलिंद महाजन आणि प्रधान कार्यवाह दिलीप कुंभोजकर यांनी बुधवार रोजी दिल्ली येथे केंद्रीय संस्कृती मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान त्यांनी मंडळाच्या आतापर्यंतच्या वाटचालीची आणि उद्दिष्टांची सविस्तर माहिती दिली. या बैठकीत मंडळाने शताब्दी गौरव सोहळ्यानिमित्त आयोजित विविध कार्यक्रमांची रूपरेषा सादर केली आणि या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी केंद्र सरकारकडून सहाय्य करण्याचे निवेदन दिले. केंद्रीय मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांनी मंडळाच्या कार्याचे कौतुक केले, तसेच या ऐतिहासिक सोहळ्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.